नमस्कार मित्रांनो, घराभोवतीच्या झाडावर कधीकधी मधमाशांचं पोळ दिसतं आणि लगेच प्रश्न पडतो, हे शुभ की अशुभ? वास्तुशास्त्र, परंपरा आणि व्यावहारिक दृष्टीने आज आपण जाणून घेणार आहोत मधमाशांचं घर कोणते संकेत देतं, कोणत्या दिशेत असलं तर शुभ मानलं जातं, कधी काळजी घ्यावी आणि योग्य वास्तुनियम व सुरक्षित उपाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मधमाशा आणि वास्तू. वास्तुशास्त्रानुसार मधमाशा कष्ट, संघटना आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. जिथे स्वच्छता, शांतता आणि नैसर्गिक संतुलन असतं तिथे ते पोळ करता. म्हणून काही लोक याला सकारात्मक संकेत मानतात, पण स्थान, दिशा आणि सुरक्षितता खूप महत्त्वाची आहे. शुभ संकेत कधी? पश्चिम किंवा दक्षिण बाजूस झाडावर स्थिरता आणि संरक्षणाशी संबंधित. घरापासून योग्य अंतर असेल तर सकारात्मक मानलं जातं. बागेच्या कोपऱ्यात लोकवस्तीपासून दूर, ऊर्जा प्रभाव अडत नाही, निसर्गाचं संतुलन राहतं. उंच झाडावर घराला अडथळा न करता प्रकाश व वारा अडत नाही, सुरक्षित अंतर राखलं जातं. अशुभ काळजी परिस्थिती, मुख्य दरवाजासमोर ये जा करताना धोका, वास्तूनुसार ऊर्जा प्रभावात अडथळा. ईशान्य नॉर्थ ईस्ट दिशेला देवस्थान पॉझिटिव्ह झोन, गोंधळ व भीतीची भावना वाढू शकते. खिडकी, बाल्कनीजवळ घरातील लोकांसाठी सुरक्षा धोका, आवाज, हालचाल वाढतो. बेडरूम किंवा किचनजवळ दैनंदिन कामात अडथळा, अपघाताची शक्यता. घरावर होणारा परिणाम. सकारात्मक बाजू निसर्गाशी जोडलेला पण परागभवनामुळे बागेला फायदा, काही परंपरेनुसार समृद्धीचे संकेत. व्यावहारिक बाजू मधमाशांचा हल्ला होऊ शकतो, ॲलर्जी, सुरक्षा धोका. मोठं पोळ झाल्यास संरचनेवर परिणाम. वास्तुनियम: घरापासून सुरक्षित अंतर ठेवा, मुख्य दरवाजा आणि देवघर झोन मोकळं ठेवा, झाडाची नियमित छाटणी, परिसर स्वच्छ व प्रकाशमान ठेवा, मुलं किंवा पाळीव प्राणी दूर ठेवा. सुरक्षित उपाय महत्त्वाचा. वास्तूहून पोळ काढण्याचा प्रयत्न करू नका. स्थानिक मधमाशी रेस्क्यू, बी कीपरची मदत घ्या. रात्री किंवा कमी हालचालीच्या वेळी तंत्रज्ञाद्वारा स्थलांतर, खिडक्या, दरवाजे, जाळी सुरक्षित करा. संतुलनासाठी वास्तू टिप्स. ईशान्य भाग्य स्वच्छ व मोकळं ठेवा, बागेत फुलझाडांची संतुलित मांडणी, घराभोवती योग्य प्रकाश व हवा, नियमित साफसफाई. मित्रांनो, झाडावर मधमाशांचं घर असणं काही वेळ सकारात्मक संकेत मानलं जातं, पण दिशा, स्थान आणि सुरक्षा सर्वात महत्त्वाची. योग्य नियम पाळले तर संतुलन राखता येतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचा अनुभव कमेंटमध्ये लिहा आणि अशाच वास्तू माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.